आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
पारगाव इथं तरुणांचं मूक आंदोलन. महाराष्ट्र राज्य हिंदू जनजागृती समितीच्या वतीने दौंड तालुक्यातील पारगाव इथं तरुणांनी पुढे येत मूक आंदोलन केलं. महाराष्ट्र राज्यातील गड किल्ले यांच्यावर वाढत असलेले अतिक्रमण आणि सरकारने त्याकडे केलेले दुर्लक्ष, घेतलेले झोपेचं सोंग याच गोष्टींमुळे गड किल्ले यावर अतिक्रमण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. तसेच हिंदू मोठ्या प्रमाणावरती हल्ले होत आहेत. म्हणून आज पारगाव येथील तरुणांनी पुढे येत मूक आंदोलन केलं. याचा आढावा घेतलाय आमचे दौंड प्रतिनिधी नितीन गव्हाणे यांनी. पाहूयात सविस्तर बातमी.
नितीन गव्हाणे, महाराष्ट्र न्यूज मराठीमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आज आहे पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील पारगाव या ठिकाणी आणि आपण पाहू शकता हिंदू जनजागृती समितीने मूकबधीर आंदोलन केलं आहे. याच पार्श्वभूमीवरती आपण त्या आंदोलनाची पार्श्वभूमी त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आपल्या समवेत काही त्यांचे समायोजक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्याविषयीची माहिती.
सर्व हिंदू बांधवांना प्रथम नमस्कार. आज आपण हिंदू जनजागृती समिती मार्फत व पारगावमधील जे तरुण हिंदू आहेत सर्व आणि ग्रामस्थांच्या वतीने एक आपण आंदोलन घेतलं आहे. तर त्याचा मूळ उद्देश असा की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांवरील जी अनधिकृतपणे अतिक्रमण जे वाढत चालले आहेत ते अतिक्रमण काढण्याबाबत हे आपण मुका आंदोलन घेतलेलं आहे. आणि जे विशाळगडावर 14 तारखेला आंदोलन झालं तिथं जो तीव्र निषेध नोंदवला गेला त्याला आम्ही सर्व हिंदू बांधव असं गृहीत धरतो की या सर्व ह्यासाठी प्रशासन जबाबदार आहे. ज्यावेळी हिंदू संघटनेनी अनेक वर्षापासून निवेदनं दिली गेली, आंदोलनं घेतली गेली, परंतु त्याच्यावर कोणीच वेळेत दखल न घेतल्यामुळे त्या दिवशी विशाळगडावर जे उद्रेक झाला व त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी 15 तारखेला अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली, परंतु त्या विशाळगडावर देखील आत्ता स्थगिती आलेली आहे. तर आमची या मूक आंदोलनाद्वारे एक विनंती असेल सरकारला व प्रशासनाला की जे आत्ता आंदोलन स्थगिती दिलेली आहे, विशाळगडावरील जे अतिक्रमण आहेत ते त्वरित काढण्यात यावी व बाकीच्या गडावरील देखील जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले गड आहेत त्या पूर्ण गडावरील अतिक्रमणे काढण्यात यावी व हिंदू बांधवावरील जे गुन्हे दाखल झाले आहेत ते त्वरित मागे घेण्यात यावे अशी मी हिंदू जनजागृती समितीतर्फे विनंती करतो.
आपण पाहू शकता या ठिकाणी तरुणांनी फलक हातामध्ये घेऊन एक संदेश देण्याचं कार्य या पारगाव येथून केलेलं आहे. आपल्या समवेत आणखी काही पारगावचे ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की जो तरुण आता हा उपक्रम राबवत आहे, जनजागृती करत आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
ह्याच्यात प्रशासनानेच लक्ष घालून म्हणजे जनतेची, आम जनतेची फसवणूक करता ज्या गडकट किल्ल्यावर जे अतिक्रमण केलं आहे, मग ते कुठल्या का समाजाचे लोक असणार, पण ते अतिक्रमण हटवण्याचं काम प्रामुख्यानं शासनानं करावं. शासनाने ह्याच्यात दुटप्पी भूमिका कधीच ठेवू नाही असं आम जनतेला वाटतं. आणि ज्यांच्यामुळं हे गडकट ओळखले जातात की ज्यांच्यामुळे हे पावनखिंडीला पावनखिंड हे नाव पडलं, त्यांच्या समाधी आज जर पाहिल्या तर नादुरुस्त आहेत, म्हणजे खिळखिळे झालेले आहेत. ज्यांनी आपल्या जीवाचं बलिदान करून हे स्वराज्य उभं करण्याचं काम केलं, त्या ज्यांच्यामुळंच ही ओळख आपल्या महाराष्ट्राला आहे, त्या समाध्या आज धुळखात पडल्यात. आणि नको तीच बांधकामं अगदी 3-3 4-4 मजली जे उभं राहिलं अनधिकृत बांधकामं, ती पाडण्यात शासनाने पुढाकार घेऊन लवकरात लवकर हे गडकट किल्ले मोकळे करावेत, ही सर्व आम जनतेची मागणी आहे.
या ठिकाणी आपण पाहिलं गड किल्ल्यावरती कुठंतरी अतिक्रमण होतंय आणि ते अतिक्रमण न करता कुठंतरी गड किल्ल्यांनी मुक्त श्वास घेतला पाहिजे असं या ठिकाणी हिंदू जनजागृती समिती पारगाव यांच्या वतीनं मूक आंदोलन करण्यात आलं. कॅमेरामन सार्थक ताकवणेसह नितीन गव्हाणे, MaharashtraNewsMarathi, दौंड, पारगाव.